चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेलहून कळालंच असेल की आपण का कोणा गोष्टीबाबत, म्हणजे आपल्या आजचा व्हिडिओचा मुद्दा काय आहे. तर मित्रांनो, जे काही झोन वाईज आपल्याकडे काही जी याद्या आलेल्या आहेत किंवा चालू आहेत, सध्या आपण आज बघणार आहोत एक वाशी झोन आणि पुणे झोन. या जे झोन, दोन झोनच्या जी काही याद्या पडलेल्या आहेत त्याचं आपण कास्ट वाईज वर्गीकरण केलेलं आहे. तर त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार. सर्वप्रथम जे पात्र झालेत, ज्यांचं सिलेक्ट यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्या सर्व सगळ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. असं तुमच्याला पुढं यश भेटो. तर मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आता जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित जर ते एक्सपायर झाले असेल तर ते काढून घ्या, कारण तुम्हाला जिथे DV तुमचा आता जे झोन दिलेला आहे किंवा डिव्हिजन दिलेलं आहे तिथे तुम्हाला सबमिट करावं लागते. तर काही जे चुका तुम्ही DVला केल्या ते करू नका. तर मित्रांनो, वेळ न खाता सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण जर वाशी झोनचा विचार केला तर तिथे टोटल 399 पदे त्या झोनसाठी मंजूर होते. तर DVसाठी 370 ते 80च्या जवळपास DVला बोलवले होते त्या झोन. पण मित्रांनो, हे लक्षात घ्या की त्या झोनला किती बोलवले होते हा मायने राहत नाही, कारण का DVसाठी जे विद्यार्थी बोलवले होते ते त्यांना सोयीस्कर होण्यासाठी बोलवले होते. त्यामुळे फक्त आता आपल्याला विचार करायचा आहे की जागा किती मंजूर केल्या होत्या त्या झोनसाठी आणि त्या जागेवर किती जणांना जॉईनिंग भेटलेली आहे. मित्रांनो, हा आपल्याला संदर्भ काढायचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सध्या आपण दोनच झोनची चर्चा करणार आहोत, जो की आपल्याकडे डाटा रेडी आहे आणि तो 100% आपल्याकडे खरी माहिती आहे. तर अजून माहिती काढणं चालू आहे. झोनची अजून काही याद्या प्रकाशित झालेल्या नाही आहेत, तेही लवकरच होतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण चर्चा करणार आहोत वाशी झोनची. आता वाशी झोनमध्ये जो ओपन कॅटेगरीसाठी जागा जे होत्या ते 109 जागा तिथे मंजूर झालेल्या आहेत. त्याच्यापैकी 84 जे उमेदवार आहेत त्यांचे जे सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. आता हे लक्षात घ्या, 109 जागा होत्या, 84 सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये अदर कास्ट सुद्धा ओपनमध्ये सिलेक्शन केलेलं आहे मेरिटनुसार. तर मित्रांनो, तिथे आपल्याला किती 25 जागा शिल्लक आहेत मित्रांनो. किती? 25 हे ओपन कॅटेगरीसाठी आहे. आलं लक्षात? वाटल्यास तुम्ही वही पेन घ्या, आकडे लिहून घ्या मित्रांनो. ओपनसाठी 109 जागा मंजूर झालेल्या होत्या, त्यापैकी 84 जागा जॉईन केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आता वेटिंग वाल्यांसाठी हा खूप भारी आहे. तर जे 84 जागा जॉईन झालेल्या आहेत, तर शिल्लक किती उरलेले आहे? 25. आता ह्याच्यामध्ये जरी सिरियलनं जरी घेतलं तर आपल्याला जागा किती झालेल्या आहेत मित्रांनो? खाली वेटिंग वाल्यांसाठी 25 जागा तयार झालेल्या आहेत. ओपन वाल्याचा जर विचार केला तर ओपनसाठी किती? 25 जागा तयार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर दुसरं आहे EWS. EWS साठी 39 जागा मंजूर झालेल्या आहेत वाशी झोनमध्ये. तर तिथे 24 उमेदवार हे त्यांना जॉईन केलेलं आहे किंवा पात्रसाठी जॉईनिंगसाठी त्यांची यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर तिथं मित्रांनो EWS उमेदवारांसाठी 15 जागा शिल्लक आहेत मित्रांनो. किती? 15. त्याच्यानंतर SEBC जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 40 जागा होत्या वाशी झोनमध्ये मंजूर झालेल्या, त्यापैकी 73 उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. तर ECBC साठी 3 जागा जे आहेत ते शिल्लक आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतर OBC साठी टोटल 70 जागा मंजूर केलेल्या होत्या, त्यापैकी 63 जागा हे निवड झालेल्या आहेत. तिथे तुम्हाला 7 जागा शिल्लक आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर पुढला जो कॅटेगरी आहे SBC, SBC कॅटेगरीमध्ये 7 पदे मंजूर झाली होती, तिथे साथीला 7 उमेदवार निवड झालेले आहेत, आलेले आहेत मित्रांनो. SBC साठी शिल्लक नाही आहे. त्याच्यानंतर NTB तिथे सुद्धा 8 पदे मंजूर केले होते, त्या जागी 8 उमेदवार त्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. तर तिथे सुद्धा शिल्लक वेटिंग वाले शिल्लक नाहीये. त्याच्यानंतर NTC कॅटेगरीचे जे आहेत तर त्यांना 16 पदे हे मंजूर झाले होते, त्यापैकी 12 जे जागा आहेत त्यांनी निवड झालेली आहे, 4 जागा शिल्लक आहेत मित्रांनो, जे की NTC साठी.
त्याच्यानंतर NTD पदासाठी म्हणजे NTD कॅटेगरीचे 8 पदे मंजूर केले होते, त्यापैकी 8ला 8 निवड झालेली आहे मित्रांनो. तिथे जी आहे शिल्लक 0 आहे मित्रांनो. त्याच्यानंतर VJA 18 पदे मंजूर झाली होती मित्रांनो, पण तिथे 19 उमेदवार निवड केलेले आहेत. आता एक कोण्या कॅटेगरीतून त्यांनी एक्स्ट्रा घेतला त्यांना हे झालेलं आहे. त्याच्यानंतर SC category जे आहेत त्यांना 50 पदे मंजूर होती, त्यापैकी 46 पदे निवड झालेली आहे, 4 पदे हे शिल्लक आहेत. तसंच ST कॅटेगरीसाठी 34 पदे मंजूर होती, त्याच्यापैकी 32 निवड झालेली आहे 32 जणांची आणि ST कॅटेगरीसाठी 2 जागा शिल्लक आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी जे आता आपण जागा सांगितलेल्या आहेत त्यामध्ये वुमन आलंय, स्पोर्ट आले सगळे, कारण आपण फक्त कॅटेगरी आता जर वुमन वगैरे स्पेसिफिक जर आपण काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला खूप टाइम लागेल मित्रांनो. शक्यतो मी सर्व जर आपल्या याद्या जर आल्या एकत्रित तर मी सेपरेट वाईज करून एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर घेईल. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये हे लक्षात घ्या मित्रांनो की 399 जागा होत्या मंजूर केलेल्या होत्या वाशी झोनसाठी, त्यापैकी 340 जागा हे <clears throat> मंजूर म्हणजे निवड झालेली आहेत. 59 पदे ही रिक्त आहेत, जे की आता वेटिंग वाल्यांना चान्स आहे मित्रांनो. जे आता हे लक्षात घ्या, मी तुम्हाला पहिलंही सांगितलं होतं की कमीत कमी पहिल्या ह्याच्यामध्ये 500 जणांना तरी तुमचा मी क्लिअर झाले पाहिजे वेटिंग. मी पहिल्यापासून सांगतोय, अजूनही सांगतो की तुमचे 500च्या वरी डेफिनेट तुमचे काय होणार, क्लिअर होणार, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आता ह्याच्या आधी एक मला कमेंट केली होती एका विद्यार्थ्याने, तो का पात्र असेल ना असेल, की सर तुम्ही वेटिंगचं एवढं हे का करता? अरे मित्रांनो, तुम्ही जसं पास अभ्यास केला त्या पद्धतीने या वेटिंगवाल्यांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे. म्हणजे त्यांनी वेटिंगमध्ये आहेत म्हणून त्यांना आपण टाळलं नाही पाहिजे. आणि तुम्ही पात्र असाल तर तेवढा गर्वही करणं कामाचं नाहीये. तर अशा कमेंट्स करणं शक्यतो टाळा. तर आता पुढला जो झोन आहे मित्रांनो, तो पुढला झोन आहे पुणे झोन. तर मित्रांनो, आता या पुणे झोनमध्ये जर आपण बघितलं डिव्हिजन खूप आहेत. जेजुरी आहे, मंचर आहे, पिंपरी आहे, चार खूप आहेत. तर मित्रांनो, त्या सगळे जे आहेत ते एकत्रित करून आपण डाटा देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, पुणे झोनमध्ये 568 जागा जे आहेत ते मंजूर झालेले होते. त्यापैकी 438 जागा हे निवड झालेली आहे, तर 130 जागा मित्रांनो रिक्त आहेत, हे लक्षात घ्या. आता मी काय सांगितलं होतं, आपण विचार करतोय दोनच झोनचा, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता खूप महत्वाचं आहे की शेवटपर्यंत मी सांगतो, या दोनच झोनमध्ये वेटिंग किती किलर होऊ शकते, 100% आकडा घ्यायचा आणि तेवढी वेटिंग ह्या दोन झोनमध्येच किलर होणार मित्रांनो, हे तुम्हाला सांगतोय. आता आपण जर कॅटेगरी वाईज पहिल्यांदा बघूया की ओपन कॅटेगरीला 166 पदे मंजूर झालेली होती, त्यापैकी 122 जणांची निवड झालेली आहे मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी. तर 44 जागा हे रिक्त आहेत, म्हणजे आपल्या वेटिंगवाल्यांना चान्स आहे मित्रांनो, जे की ओपन. मी काय सांगितलं, जोपर्यंत आपल्याला पात्र यादी येत नाही तोपर्यंत आपण कॅटेगरी वाईज काढत नाही. आणि जो आलेला आहे दोन, त्या दोन्हीच्या डाट्यावर आपण सांगतोय की आता पुणे झोनमध्ये जरी त्यांनी वेटिंग कास्ट वाईज जरी काढतो म्हणले तरी आपल्याला चान्स आहे, सिरियल वाईज जरी काढतो म्हणले तरी चान्स आहे मित्रांनो, त्यामुळे काळजी करायचं काम नाहीये. तर <coughs> ओपनसाठी 44 जागा शिल्लक आहेत. त्याच्यानंतर EWS साठी 56 जागा मंजूर झालेल्या होत्या मित्रांनो, त्यापैकी फक्त 33 जागा त्यांनी काय केलेल्या आहेत, भरलेल्या आहेत, निवड केलेल्या आहेत. त्याच्यापैकी 23 जागा हे रिक्त आहेत EWS साठी. EWS साठी 23 जागा वेटिंग वाल्यांना चान्स आहे मित्रांनो. त्याच्यानंतर SEBC साठी सुद्धा 56 जागा मंजूर केलेल्या होत्या, त्याच्यातील 48 जागेवर निवड झालेली आहे, म्हणजे तिथे सुद्धा 8 जागा SEBC साठी शिल्लक आहेत पुणे झोनमध्ये. त्याच्यानंतर OBC साठी 107 जागा शिल्लक होत्या, त्यापैकी 82 जणांची निवड झालेली आहे. तिथे OBC साठी पुणे झोनमध्ये 25 जागा रिक्त आहेत मित्रांनो. किती? OBC साठी 25 जागा. त्याच्यानंतर SBC साठी 9 जागा मंजूर होत्या, तिथे मित्रांनो 9 जागा निवड झालेली आहे, तिथं 0 शिल्लक आहे मित्रांनो, म्हणजे वेटिंग वालेसाठी सध्या तरी तिथे नाही. आपण दुसऱ्या झोनमध्ये सुद्धा होईल, त्यामुळे त्या कॅटेगरीने काही ताण घ्यायचा तेवढा नाहीये, पण किल्लर 100% होऊन जाईल. त्याच्यानंतर NTB NTB साठी 17 पदे मंजूर केलेली होती, जे की 14 कॅटेगरी निवड झालेली आहे मित्रांनो. तर NTB साठी पुणे झोनमध्ये 3 जागा शिल्लक आहेत. त्यांच्यानंतर NTC साठी सुद्धा 17 जागा मंजूर केलेल्या होत्या, त्यापैकी 16 जागा निवड झालेली आहे मित्रांनो, एक जागा शिल्लक आहे. त्याच्यानंतर NTD साठी 8 जागा मंजूर केलेल्या होत्या, तिथे सुद्धा 7 उमेदवार निवड झालेले आहेत, म्हणजे एक जागा शिल्लक आहे. विजयसाठी 22 जागा मित्रांनो मंजूर केलेल्या होत्या, तिथे सुद्धा 20 उमेदवार घेतलेले आहेत, म्हणजे 2 जागा विजयसाठी शिल्लक आहेत. त्याच्यानंतर SC कॅटेगरीचे जे काही 70 जागा मंजूर केलेल्या होत्या मित्रांनो, तर तिथे 56 उमेदवार घेतलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे SC कॅटेगरीला पुणे झोनमध्ये वेटिंग 14 उमेदवार क्लिअर होऊ शकतात. आणि ST कॅटेगरीचे 40 पदे मंजूर होते, तिथे 31 जागा निवड झालेली आहे, 9 जागा रिक्त आहेत मित्रांनो ST. आलं का मित्रांनो? टोटल आता इथे लक्ष द्या मित्रांनो की पुणे झोनमध्ये टोटल 568 जागा पदे मंजूर झालेली होती, त्याच्यापैकी 438 जागा आहेत भरलेल्या आहेत, तर 130 जागा वेटिंग वाल्यांसाठी शिल्लक आहेत मित्रांनो. आता हे लक्ष द्या मित्रांनो, याच्यामध्ये 130 आणि वाशी झोनमध्ये 59 म्हणजे टोटल 189 जागा तुमच्या दोन झोनमध्ये क्लिअर झालेल्या आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. वेटिंग तुमचे दोनच झोनमध्ये किती क्लिअर झालेले आहेत? 189 जागा क्लिअर झालेल्या आहेत मित्रांनो. हे जे की त्यांनी यादी दिलेली आहे त्या यादीनुसार, जाहिरातीनुसार हा आकडा आलेला आहे आपण मित्रांनो. आलं का लक्षात मित्रांनो? म्हणजे बघा आता आपण कितीचा आकडा दिला होता, कमीत कमी 500 सांगितलं होतं. अजून नाशिक झोन बाकी आहे, कराड झोन बाकी आहे, छत्रपती संभाजीनगर झोन बाकी आहे, अमरावती झोन बाकी आहे, नागपूर झोन बाकी आहे. तर मित्रांनो फक्त 7 झोन पैकी आपण 2 झोन मध्ये 189 पार केलेला आहे. आता अजून 5 झोन मध्ये आपण किती पार करू शकता हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे जरी 500च्या वरी आकडा जाणार आहेत. फक्त तुम्हाला आता संयम बाळगायचा आहे. कमीत कमी तुम्हाला, कारण हे जॉईन झाल्याच्या नंतर अजून सुद्धा काही कमी होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्या. आता या निवड झालेल्यापैकी जरी अजून कोणी जॉईन नाही झालं तर अजून वेटिंग वाढू शकते. पण त्यांचा जरी नाही विचार केला, हे एवढे जरी जॉईन झाले तरी खूप आहे आपल्याला. एक म्हणजे आत्ताच्या ह्या दोनच यादीनुसार आपले 189 म्हणजे 200च्या जवळपास आपले उमेदवार क्लिअर होत आहेत मित्रांनो, हे लक्ष घ्या. आता मित्रांनो कमेंट आलेले आहे सुनील भालेराव, नाशिकचे सांगा सर. सध्या कराड म्हणजे सध्या ह्या झोनचा आपल्याकडे डाटा आलेला आहे, दोन झोनचा. बाकीच्या झोनचा जसा डाटा येईल, याद्या येतील, त्यानुसार आपण त्याची डाटा तयार करून मी तुम्हाला लवकरात लवकर त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेईलच. आणि महाजनकोचा रिझल्ट मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की महाजनकोचा रिझल्ट ह्या आठवड्यात म्हणा किंवा ह्या आठवड्यात किंवा पुढल्या आठवड्यात, त्याच्यावरही जात नाही. 1 ते 2 आठवड्यामध्ये तुमचा महाजनकोचा रिझल्ट लागेल मित्रांनो. महावितरणचा सध्या सांगता येत नाही, थोडा लेट होऊ शकतो, 1 जुलैच्या एंडिंग पर्यंत, नाही तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये महावितरण सुद्धा क्लिअर होऊ शकतो. आता टेक्निकल वगैरे त्यांचा सुद्धा ते आउटसोर्सिंगचा वगैरे जे काही मुद्दा होता तो सुद्धा क्लिअर झालेला आहे, त्यामुळे तिथला सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर हे केलेलं आहे. आणि मित्रांनो कोणाकडे जर दुसऱ्या झोनच्या यादी वगैरे आल्या असतील तर आपला ग्रुप आहे जे डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, त्यावर सुद्धा तुम्ही पाठवू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आपण MIDC साठी स्पेशल बॅच सुरू केलेली आहे, वीज तंत्री पंप चालक जोडारीसाठी, ते सुद्धा तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता. आणि ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल तर त्यांनी ती बॅच जॉईन करू शकता. भेटूया अजून माहिती घेऊन नवीन अपडेट तुमच्यासाठी लवकरच. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जुनेच असाल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.